नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक bakasurबद्दल एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. मित्रांनो, ती म्हणजे मित्रांनो, उद्या भव्य दिव्य मराठवाडा केसरीच्या मैदानात बकासूर पळणार की नाही? तर मित्रांनो, <clears throat> उद्या होणारं पाच लाखाचं भव्य दिव्य असं मराठवाडा केसरीचं छत्रपती संभाजीनगरकरांचं मैदान जांभळी येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मित्रांनो, या मैदानात बकासूर पडणार की नाही, तर ती अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी व्हिडिओला व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, उद्या आपल्याला बकासूर आणि महाराज आपल्याला या पाच लाखाच्या संभाजीनगरकरांच्या मराठवाडा केसरी मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही मित्रांनो. मित्रांनो, कारण आहे की मित्रांनो, बकासूर हा पंचवीस तारखेच्या सासवडच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा आत्ताच दुपारी एक साम्राज्यसोबत फेरा काढला होता मित्रांनो, आणि <clears throat> तेव्हाच अपडेट आपल्याला कळलेली आहे की बकासूर आणि बकासूर या मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही. मित्रांनो, सर्व संभाजीनगर फॅन्स खूप आशेने आशा लावून बसली होती की बकासूर संभाजीनगरला येणार, पण मित्रांनो, काही कारणास्तव हे नियोजन रद्द झालेलं आहे आणि बकासूर उद्याच्या पाच लाख रुपयाच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार नाही. ही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नवीन सबस्क्राईब नक्की करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद मित्रांनो.